संपूर्ण राज्यभरातील शेतकऱ्यांचे आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, वेगवेगळ्या बाजार समितीचे भाव बघण्यासाठी आपल्या चॅनलला आधी नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर आज आपल्यापर्यंत आलेला आहे कांद्याचा बऱ्याच मार्केट समितीचे आपल्या बाजारभाव आलेले आहेत. तर चला आपण बघून घेऊया काय भाव आहे कांद्याला आज भेटला. आज तारीख 4 नोव्हेंबर 2025. तर व्हिडिओला सुरू करण्याच्या आधी आपल्या चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. तर चला जाणून घेऊया आजचा ताजा भाव. पहिली बाजार समिती आहे नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती, येथे 2600 रुपये क्विंटलचा भाव भेटला. आणि आपली पुढची बाजार समिती आहे कोल्हापूर, येथे 6308 क्विंटलची आवक होऊन 2000 रुपये क्विंटलचा भाव भेटला. चंद्रपूर गजवड येथे 3000 रुपये क्विंटल इतका भाव भेटला. आणि मुंबई येथे 2000 रुपये प्रति क्विंटल आणि सातारा 2000 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आहे सोलापूर, येथे लाल कांद्याला 2400 रुपये क्विंटलचा भाव भेटला. इंदापूर येथे लाल कांद्याला 2500 रुपये क्विंटलचा भाव भेटला. आणि अमरावती फळ भाजीपाला मार्केट येथे लोकल कांद्याला 2000 रुपये क्विंटल. सांगली फळे भाजीपाला मार्केट येथे लोकल कांद्याला 2200 रुपये प्रति क्विंटल. आणि कामठी येथे लोकल कांद्याला 2020 रुपये. शेवगाव येथे 2100 रुपये प्रति क्विंटलचा भाव इतका भेटला. सोलापूर येथे 3100 पांढऱ्या कांद्याला भाव भेटला. नागपूर येथे पांढरा कांदा 2000 रुपये प्रति क्विंटल. लासलगाव उन्हाळी कांदा 2100 रुपये प्रति क्विंटल. आणि लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांदा 2000 रुपये. राहुरी वांबोरी येथे उन्हाळी कांदा 2000 रुपये प्रति क्विंटल. कळवण येथे उन्हाळी कांदा 2575 रुपये प्रति क्विंटल. संगमनेर येथे उन्हाळी कांदा 2000 रुपये प्रति क्विंटल. चांदवड येथे उन्हाळी कांदा 2111 रुपये प्रति क्विंटल इतका भाव. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 2700 रुपये प्रति क्विंटल. नामपूर करंजाड येथे उन्हाळी कांद्याला 2100 रुपयाचा भाव भेटला. मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.